श्रुतिका, साडी का नेसले?
ब्लाऊज शिवून आणलेला ना, तर म्हटलं थोडंसं बघूया साडी घालून थोडी प्रॅक्टिस पण होईल, कारण की म्हटलं की ह्यावेळेला थोडं साड्या घालाव्यात गावी. आपण जातो तर 4 दिवसच, ते पण त्यांच्या मनासारखं थोडंसं वागलं तर चांगलं वाटेल त्यांना पण म्हणून. हे चल ना, तुझं आवरलं असेल तर जरा आपण बांगड्या भरून येऊया. थोड्याशा जास्त बांगड्या भरते आईंच्या म्हणण्याप्रमाणे.
तू कशी काय आईच्या म्हणण्याप्रमाणे वागते?
आईंचा कॉल आला होता आणि त्या मला म्हटल्या की या आराम करा. तर मी म्हटलं आई काय कसला आराम, गावी आलो तरी तुमचं असतं लवकर उठा लवकर उठा. गणपतीत आणि मे महिन्यात तर फक्त आम्ही गावी येतो तरीसुद्धा असं लवकर उठा वगैरे सगळे रूल रेग्युलेशन, इथे पण तशी आम्ही दगदगीतच असतो. तर मला तुला माहिती आहे आई काय म्हटल्या की नाही, मी ह्यावेळेला ठरवलं आहे की तुम्हाला जमेल तसं लेट उठलात तरी चालेल, कारण की आम्हाला पण कळतं आहे की तुम्ही लोक एवढ्या दगदगीत, तिकडे पण एवढं रोज दगदग असते, फक्त रविवारी एक दिवस तुम्हाला आरामाला भेटतो, तर आता इकडे एवढे दिवस सुट्ट्या घेऊन येत आहे, तर थोडंसं आराम करा, लेट उठलात तरी चालेल. सो बघ ना, आईने एवढा विचार केला आपल्यासाठी, तर आपण पण थोडंसं त्यांच्यासाठी केलं पाहिजे विचार.